नमस्कार सर, अ, आमचं नाव नंदकिशोर लाहुडकर.
हा जो प्लॉट आहे हा किती एकर मध्ये केलेला आहे?
एक एकरचा प्लॉट आहे सर हा, आमच्या बंधूचाच आहे घरचा.
बर.
आणि याला S C T वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे. दोन बेसल डोस गेलेले आहेत. साडेतीन महिन्याचा प्लॉट झाला हा जवळपास.
साडेतीन महिन्यामध्ये एवढी हाईट होते का हो सर?
होत नाही आहे, पण सर हे अ, कमाल आहे.
हं.
म्हणजे राम सरनं जे अ, गेली त्यांच्या आयुष्यामध्ये तपश्चर्या करून जे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवलं तर त्याचीही कमाल आहे.
अच्छा. हां. ओके. हां. ओके.
आणि अक्षरशः खाली जमीन अ, जर पाहिली एक फुटापेक्षा जास्त काळी नाही आहे.
हां.
पांढरी मुळी सतत जर अ, चालू राहत असेल, शंभर टक्के खाली पडलेली सगळी खतं पिकाला उपलब्ध होतात.
हां.
तर पिकं अक्षरशः बोलतील आणि शेतकरी अक्षरशः त्या पिकाला सकाळ संध्याकाळ चकरा घालत.
हं, हं. ओके. आज पूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये असा प्लॉट आहे का कोणाचा? हं.
पावसाच्या इतक्या या याच्यामुळं म्हणजे अति पाऊस आहे यावर्षी, त्या ढगफुटीसारखा पाऊस पडलेला आहे आणि सतत अ, दहा दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे आमच्या भागामध्ये.
हं. हं. बरोबर. ओके. हां.
पिढीजात शेतकरी आहेत अ, हळद करणारे, तर त्यांनी सुद्धा अक्षरशः काही प्रश्न विचारले.
हां, हां. हां, हां, हां.
आम्ही पिढीजात अ, हळद करणारे शेतकरी आहे, आम्हा परंतु आम्ही असं बाकी सगळं वापरतोय.
बरोबर. हं. हं.
पण मी त्यांना सांगितलंय साहेब, समयानुसार माणसानं बदललं पाहिजे, बदलाय पाहिजे.
परिस्थितीनुसार बदललं पाहिजे.
आणि परंतु काही जर बदल करता तुमच्या शेतीमध्ये तर निश्चित तुम्हाला सुद्धा आम्ही या कंडिशनला आणून ठेवू.
बरोबर. हं.
तर बरेचसे शेतकऱ्यांनी हे, हे पाहून, आपला हे प्लॉट पाहून नवीन शेतकरी सुद्धा जुळणं चालू आहेत आणि भविष्यात सुद्धा जुळतील यात कुठलीही शंका नाही.
ओके, ओके. हां. हां. बरोबर. ओके. ओके. धन्यवाद सर.
धन्यवाद.